मकर राशि यश मिळेल पण उशिरा, पण असे मिळेल जे सगळ्यांना थक्क करेल. संकटांचा अंत होणार. नवीन अध्याय सुरू. नमस्कार मित्रांनो, मकर राशीचे जीवन म्हणजे शांत दिसणार पण आतून प्रचंड खोल असलेला सागर आहे. बाहेरून हे लोक फार थोडंच बोलतात, पण त्यांचा अंतरंग आराखडे असतात. मकर राशीचा प्रवास कधीही सरळ नसतो. तो असतो तीव्र कष्टांचा, अंतर्मुखतेचा आणि आत्मविकासनाचा रस्ता. आपल्याला वाटतं की आपण आपले जीवन स्वतः घडवत असतो, पण मकर राशीसाठी जीवन घडवण्यासाठी आधी त्यांना मोडावं लागतं, पुन्हा एकत्र जोडलं जातं, पुन्हा जपलं जातं आणि शेवटी बनवलं जातो तो एक दिव्य योद्धा, जो स्वतःच्या आयुष्यालाच नाही तर इतरांच्या मार्गदर्शनासाठी उभा राहतो. 2025च्या या उत्तरार्धात मकर राशीचे नशीब एक नवीन रहस्य उलगडायला सुरुवात करणार आहे. पण हे उलगडणं सरळ रेषेत होणार नाही. ते होईल जिथे प्रश्न अधिक, उत्तर कमी, जिथे नातं तुटतील पण आत्मा जोडला जाईल आणि शेवटी जिथे एक मोठा हात रहा तुमच्या अस्तित्वालाच पुन्हा परिभाषित करेल. पण त्याच क्षणी तुम्ही तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या तेजाकडे झेप घ्याल. हे तीन टप्पे म्हणजे केवळ भविष्यात येणाऱ्या घटनांची यादी नाही, ही आहे परमेश्वराच्या हस्ताक्षराची योजना, जिथे तुमचं जीवन, कर्म, आत्मा आणि नियती दोघेही एकत्र येऊन तुमचं सर्वोच्च रूप घडवणार आहेत.
मकर राशी जुलै ते डिसेंबरपर्यंत अर्धवार्षिक भविष्य आज आपण जाणून घेणार आहोत. मकर राशी ज्यांचं आयुष्य वळणावर आहे, त्यांचं मन अडचणीत आहे, ज्यांना वाटतं मी खरंच योग्य मार्गावर आहे का, त्यांच्यासाठी हे तीन टप्पे म्हणजे उत्तर, जागृती आणि पुनर्जन्माची वाटचाल आहे. आता वेळ आली आहे मकर राशीच्या गोड पण तेजस्वी प्रवासाची दार उघडण्याची. तीन टप्प्यातून तुम्हाला घडणाऱ्या नीतीकडे एक नजर टाकायची आहे. त्यातील पहिला टप्पा हा गूढ सावलीचा आरंभ असेल, जो जुलै 2025 ते ऑक्टोबर 2025च्या दरम्यान असेल. जेव्हा आयुष्य शांत वाटते तेव्हा आकाशात मोठं वादळ तयार होतं. टप्प्यांचा अनुभव. या काळात तुम्हाला एखाद्या अज्ञात ऊर्जाखाली जगतोय असे वाटेल. काही गोष्टी खूप जवळ येतील पण त्याचा अर्थ लागणार नाही. नात्यात अविश्वास, व्यावसायिक गोंधळ आणि मानसिक घालमेल सुरू होईल, पण कोणता कारण स्पष्ट सापडत नाही. स्वप्न विचित्र होतील. आध्यात्मिक संकेत वारंवार मिळतील पण त्यांची दुभंगलेली भाषा समजायला थोडा वेळ लागेल. आत्मिक प्रभाव असेल. मी कुणावर विश्वास ठेवावा आणि कुठे जातोय हे प्रश्न मनाला पोखरत राहतील. पण यातूनच एक नवीन गोष्ट हळूहळू रुजायला लागेल. आत्मसागर. तुम्ही जुन्या साच्यातून बाहेर पडायला सुरुवात करा, पण अजून तुमचा नवं रूप तयार झालेला नसेल. गोड संदेश म्हणजे हे तुमचं बोलणं नाही, ही तयारी आहे. परमेश्वराच्या अंतर्गत आधार तुम्हाला बदलायला लावतोय. दुसरा टप्पा आहे सत्याचं दर्शन होणं, जो नोव्हेंबर 2025 ते फेब्रुवारी 2026पर्यंत असणार आहे.
जुनं मोडल्याशिवाय खरं उभे राहत नाही. टप्प्याचा अनुभव म्हणजे कोणीतरी फार जवळचा व्यक्ती तुमच्यापासून लांब जाईल. शब्दांनी, मनाने किंवा कृतीने. जुन्या नात्यांचे मुखवटे घेऊन पडतील. काही जणांचे खरे चेहरे तुमच्यापुढे येतील. आर्थिक, व्यावसायिक किंवा कौटुंबिक आखाड्यांवर कठीण निर्णय घ्यावे लागतील. काही अपयशीसुद्धा येतील, पण ती तुमचं चुकलेलं लक्षात दुरुस्त करण्यासाठी असतील. आत्मबल निर्मिती होईल. तुम्ही स्वतःशी संघर्ष करत असाल, पण हळूहळू एक वळण, जे गेले ते गेले, पण मी अजून जिवंत आहे आणि मी अजून उभा आहे. याच टप्प्यात तुम्ही स्वतःला नवीन नजरेतून पाहायला लागेल. हळूहळू आत्मबल, निर्णय क्षमता आणि निर्मळ दृष्टिकोन विकसित होईल. तुम्हाला ब्रह्मसंदेश भेटेल. सत्य फार वेळ लपून राहत नाही. ते उघडं होतं, तृप्त होतं. पण आता मी माझ्या शुद्ध रूपात आलो आहे. परमेश्वराची ब्रह्मवाणी तुम्ही ऐका. मकर राशीचा आत्मा घडतो जेव्हा त्याचं आयुष्य घडत होते. परमेश्वराचा संदेश आहे का मकर राशीसाठी परमेश्वराची गुप्त योजना आहे. तर तुला काय उशिराने यश मिळालं? तुलाच का सतत कसोटीला उभं केलं जातं? तुझ्यावरच का जबाबदाऱ्या वाटतात आणि सवलती कमी असतात? कारण परमेश्वर तुम्हाला एक सामान्य प्रवासासाठी नाही, तर विशेष आत्मकरणासाठी तयार करत आहे. तुमच्या कुंडलीत शनी, मंगळ आणि पृथ्वी तत्वाचा असे एक संमेलन असतं, जे सहनशक्ती, कर्मनिष्ठा आणि नीतीच्या खोल आराखड्याशी जोडलेलं असतं. मकर राशीचा आत्मा आहे सामान्य नसतो, तो परमेश्वराचा शिष्य असतो. म्हणूनच तुमचं आयुष्य उशिरा घडतं, उघडतं, पण उघडलं की प्रखर प्रकाशात फुलतं. तुम्हाला आधी कमवावं लागतं, जेणेकरून मिळालेलं यश तुमचा अहंकार नाही तर नम्रता वाढवेल. तुम्ही अनेक वेळा कोसळता, कारण परमेश्वर पाहत असतो की हे आत्मा खऱ्या विजयासाठी पात्र आहे का? शेवटचा टप्पा हीच खरी परीक्षा नाही, तो तुमच्या योगो प्रवासाचा दरवाजा आहे. तुम्ही ज्यांना गमावलं आणि तुमचा विश्वास तोडला, ज्याने दुर्लक्ष केलं, त्यांचा भाग तुमच्या अध्यायात पूर्ण झाला. पुढे जे काही येणार ते तुमच्या आत्म्याचं ब्रह्मकार्य असेल, जिथे लोक फक्त तुमचं यश पाहतील, पण तुमचं आंतरिक युद्ध त्यांना कधीच समजणार नाही. हे परमेश्वराचं ब्रह्मसत्य आहे. मकर राशी ही केवळ राशी नाही, ती परमेश्वराचा योजलेला एक जिवंत मंत्र आहे, ज्यांचं भविष्य उशिरा उघडतं, पण जेव्हा उघडतं तेव्हा हे संपूर्ण ब्रह्मांड स्वतः माझ्या प्रतिनिधी आहे असं जाहीर करतं. शेवटी एवढंच लक्षात ठेवा, तुमचं धैर्य, संयम, मौन, सहनशक्ती हे परमेश्वराने मौन आशीर्वाद आहे. हा प्रवास वेदनादायक असेल, पण शेवटी तो दैवी असेल. मकर राशीच्या लोकांनी शनिवारी शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पूजा करावी. तसेच सोमवार आणि शनिवार स्नान आणि ध्यान केल्यानंतर गंगाजल, काळे तीळ मिसळून भगवान शिवशंकर यांना अभिषेक करावा.
तसेच शनिवारी काळ्या वस्तूंचे दान करावे. या गोष्टींचे दान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. ते भक्तांवर आपल्या आशीर्वादाचा वर्षाव करतात. शनिदेवाच्या आशीर्वादाने भक्ताला जीवनात सर्व प्रकारचे सुख मिळते. मकर राशीचा स्वामी हा शनी आहे, ज्यावर पृथ्वी तत्वाचे वर्चस्व आहे आणि त्याचे कारागृह बुध, शुक्र आणि शनी आहेत. ही राशी गतिमान आहे आणि मकर राशी ही लग्नाची अडथळा राशी वृश्चिक राशी आहे आणि अडथळा ग्रह हा मंगळ आहे. राशीचक्रानुसार मकर राशी ही 10व्या घरात मानली जाते आणि शनीचे स्थायी घर 8 आणि 10 मानले जाते आणि शनीचे स्थायी घर 8 आणि 10 मानले जाते आणि म्हणूनच मकर राशीच्या लोकांनी भैरवाची पूजा करावी. ती उडीद, म्हैस, लोखंड, तेल, काळे कपडे, काळी गाय आणि जोडे दान करावेत. मुंग्या आणि कावळ्यांना दररोज भाकरी खाऊ घालावी. छायादान करावे. म्हणजे एका भांड्यात थोडे मोहरीचे तेल घ्या, तुमचा चेहरा त्यामध्ये पहा आणि ते शनी मंदिरात ठेवून तुमच्या पापांची क्षमा मागा. मकर राशीचा अंत नाही, तर ब्रह्म उत्थानाची सुरुवात आहे. मकर राशीचे हे 3 टप्प्याचं भविष्य म्हणजे एक सामान्य राशीचा प्रवास नाही, ही आहे एका निवडलेल्या आत्माची यात्रा. जिथे प्रत्येक टप्पा तुमचं काहीतरी तोडतो, पण त्याच तुकड्यातून एक तेजस्वी, शांत आणि अढळ स्वरूप जन्म घेतो. त्या प्रवासात तुम्ही काही नाती गमवाल, पण आत्म्याची शुद्धता मिळवाल. काही योजना कोसळतील, पण त्यासाठी कार्यातून नवीन वस्तू उभी राहील. काही लोक तुम्हाला कमी लेखतील, पण परमेश्वर तुमचं सामर्थ्य जगासमोर मांडतील. मकर राशी हे 3 टप्पे म्हणजे जेव्हा परमेश्वर तुम्हाला प्रश्न विचारतात, जेव्हा परमेश्वर तुमच्या मनाचा आरसा दाखवतात, जेव्हा हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला तू तयार आहेस असं सांगून तुमच्या पाठीशी उभं राहतं. या सगळ्यातून काय उमगलं पाहिजे की संकटे म्हणजे शिक्षण नसतात, ती युक्ती असते, जेणेकरून तुम्ही खऱ्या वाटेवर वळाल. की गमावलेलं हे शेवट नाही, तर आत्मशोधाची पहिली पायरी असते. की ब्राह्मण शक्ती तुमच्यात आधीच आहे, फक्त तुम्ही तुमच्या प्रकाशाकडे पाठ फिरवत होता. शेवटी एवढंच लक्षात ठेवा, तुम्ही कुणाला हरवलं नाही, तुम्ही स्वतःला शोधलं आहे. तुमचं आयुष्य पूर्वीसारखंच राहणार नाही, कारण आता परमेश्वर, हे संपूर्ण ब्रह्मांड स्वतः तुमच्या पाठीशी आहे. आता तुमचा काळ सुरू होतो. गोड, तेजस्वी आणि मकर राशीचा प्रवास केवळ भूतकाळ सोडवण्यासाठीच नाही, तर तो भविष्याला पुन्हा लिहिण्याचा अधिकार मिळवण्याचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.